thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The जनशक्ती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी मतदान करणारच, तुम्हीही आपला मतदानाचा हक्क बजावा. माझं मत माझा अधिकार. भिलवडीत मतदार जनजागृती अभियान. प्रशासकीय अधिकारी, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
Sangli जिल्ह्यात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी 7 मे 2024 रोजी मतदान होत आहे. मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन विविध उपक्रम राबवत असून जिल्ह्यातील सामाजिक संस्थांनी देखील या उपक्रमात सहभागी होऊन जिल्ह्यात लोकसभेसाठी अधिकाधिक मतदान व्हावं यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी नुकतंच केलंय. जिल्हाधिकाऱ्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत भिलवडीत बुधवार दिनांक 24 एप्रिल रोजी Giants Group of Bhilwadi, Giants Saheli Group, Young Giants, Chitale उद्योग समूह, दक्षिण भाग विविध विकास सोसायटी, सार्वजनिक वाचनालय व व्यापारी संघटना भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमानं मतदार जनजागृती अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमासाठी पलूस पंचायत समितीचे गट विकास अधिकारी Arvind माने, चितळे उद्योग समूहाचे प्रसिद्ध उद्योजक Girish Chitale, माजी न्यायमूर्ती जगन्नाथ माळी, ज्येष्ठ लेखक सुभाष कवडेसर, जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर, जायंट सहेली ग्रुपच्या अध्यक्षा सौ स्मिता वाळवेकर, व्यापारी संघटना उपाध्यक्ष रणजित पाटील, भिलवडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दादासाहेब चौगुले, माजी उपसरपंच बाळासाहेब मोरे, खंडोबाची वाडी माजी सरपंच संतोष जाधव यांच्यासह Giants member Jaykumar Chopde, Mahavir Chougule, Sunil Parit, Balasaheb Mahind, Pradeep Mane, DR Kadam, KR Patil, Bahubali Chougule, Parshvanath Chougule, माळवाडीचे police Patil Vinayak Chaudhari, ग्रामसेवक रविकांत गायकवाड, माजी सरपंच व्यंकोजी जाधव, राजू कदम, प्रकाश माने, निजाम तांबोळी, हकीम तांबोळी, प्रगतशील शेतकरी अमोल मगदूम, सामाजिक कार्यकर्ते मनोज चौगुले यांच्यासह आदी मान्यवर व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ लेखक सुभाष कवडेसर यांनी सर्वांना लोकशाहीच्या उत्सवात सहभाग नोंदवून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठीची शपथ दिली. Sangli जिल्हा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी पलूस तालुका प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून पलूस तालुक्यातील सर्व मतदान केंद्रांवर मतदारांसाठी आवश्यक सुविधा देण्यात येणार आहेत. या लोकशाहीच्या उत्सवात मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावून मतदान टक्केवारी वाढवण्यामध्ये आपलं योगदान द्यावं, असं आवाहन यावेळी बोलताना पलूस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी Arvind Mane यांनी केलंय. या लोकशाहीच्या उत्सवात भिलवडीसह तालुक्यातील सर्व मतदारांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी उत्स्फूर्त आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी बोलताना उद्योजक गिरीश चितळे यांनी केलं. तसंच गिरीश चितळे यांनी जिल्हा प्रशासनासह तालुका प्रशासनाचे कौतुक करून उपस्थितांना काही मौलिक सूचना देखील केल्या. या कार्यक्रमाचं स्वागत, प्रास्ताविक, सूत्रसंचालन व संयोजन जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष सुबोध वाळवेकर यांनी केलं. गटविकास अधिकारी Arvind Mane, उद्योजक गिरीश चितळे यांच्यासह जागरूक मतदारांनी आपल्या the Janshakti न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया पहा.
मतदार जागृती या अनुषंगानं शासनाच्या वतीनं मतदानाची टक्केवारी वाढावी आणि आत्ताच जायंट्स ग्रुपच्या जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी आपल्या सर्व मतदारांनी या ठिकाणी 7 मेला जे नवगत मतदार आहेत, जे वडीलधारी मतदार आहेत, जे कष्टकरी मतदार आहेत, सर्वच मतदारांनी 100% मतदान करण्यासाठी आपला हक्क बजावण्यासाठी आपण या ठिकाणी लोकांचं प्रबोधन करण्यासाठी हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर 100% मतदानासाठी आपल्या मतदारांना कसं आपण जागृत करू या दृष्टीनं आपण आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सर्व ग्रामस्थांना, सर्व व्यापाऱ्यांना, सर्व इथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सर्वांना आवाहन करेन की आपल्याला 7 मे रोजी आपला मतदानाचा हक्क बजावायचाच आहे. शिवाय आपल्या भोवताली जे लोक आहेत, जे मतदार आहेत, जे परगावी गेलेले मतदार आहेत, जे मतदार यापूर्वी गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडणुकीला मतदान केलेलं नाही, याचाही शोध घेऊन त्यांना आपण मतदानासाठी पात्र किंवा मतदानासाठी प्रबोधन करायचं आहे. जे नवीन मतदार नोंदणी झालेलं आहे त्या मतदारांना आपण 7 मे रोजी मतदानासाठी उपस्थित ठेवून त्यांचं स्वागत करायचं आहे की जेणेकरून हा लोकशाहीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण 7 मे रोजी साजरा करावा. यामध्ये शासनाच्या वतीनं आपण मतदानाच्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज राबवतो आहे. त्या ठिकाणी लोकांना उन्हात त्रास होऊ नये म्हणून पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, निवाऱ्याची व्यवस्था ह्या सर्व बाबी करत असताना दिव्यांगासाठी आपण त्या ठिकाणी व्हीलचेअर, त्याचबरोबर दिव्यांगांना ट्रान्सपोर्टिंगसाठी वाहनाची व्यवस्था, ह्या सर्व बाबी आपण त्या ठिकाणी करतोय की जेणेकरून कुठल्याही मतदाराला ह्या उन्हाळ्यामुळं त्रास होणार नाही आणि उन्हाळ्यामध्ये जो दुपारी 11 नंतरचा आणि 4-3 वाजेपर्यंतचा जो उन्हाचा कडाका आहे यामध्ये उन्हाळ्यात कुणालाही उष्माघातानं त्रास होऊ नये या उद्देशानं आपण सर्व मतदारांना सकाळी 11 पूर्वी मतदान करण्यासाठी आपण सर्वजण प्रवृत्त करूया. या ठिकाणी सर्व संघटना आहेत, चितळे उद्योग समूहाचे पदाधिकारी आहेत, ह्या सर्वांनी यामध्ये जो सहभाग घेतला आहे तो अतिशय चांगला आहे की जेणेकरून नुसतं शासन आणि हे सगळं पार पाडू शकत नाही, तर आपण सर्वांनी मिळून या सर्व बाबीचं काटेकोरपणे पालन करूया. 100% प्रत्येक गावामध्ये जर मतदान झालं तर निश्चित आपण लोकशाहीचा उत्सव यशस्वी केला असं आपण समजू. या ठिकाणी जे उपस्थित सर्व पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
नमस्कार. माने साहेबांना मी धन्यवाद देतो की निवडणुकीचं तसं काम भरपूर जोरात आहे आणि सगळीकडे पळायला लागतं आणि अशा ठिकाणी या कार्यक्रमासाठी आपण आलात. खरं तर सरकारने जागृती करावी असं खरं हे काम नाही, हे आपण आपल्यासाठी आपण निवडायचं सरकार आहे. लोकशाहीमध्ये मूळ पाया आहे की लोकांनी लोकांसाठी आणि लोकांचं राज्य तयार करायचं आहे, तर आपण पाहायला पाहिजे. आपल्याबरोबर आपल्या सरकारमधले सर्व अधिकारी, नेते मंडळी कोण असतील ते आपल्याबरोबर पळतील, पण आपल्यासाठी आपण पहिल्यांदा पळलं पाहिजे असं मला वाटतं. भिलवडीमध्ये माझ्या मते भिलवडी पंचकृषीमधल्या सगळ्या गावांमध्ये मागच्या वेळीसुद्धा जवळजवळ 78-80% मतदान झालेलं होतं. त्यामुळे तशी ही परिसरातली जागरूक गावं आहेत, नागरिक जागरूक आहेत. तुम्ही म्हणताय ते नक्की आता महत्त्वाचं आहे की 75%पेक्षा जास्त व्हायला पाहिजे Sangli जिल्ह्यात, तर भिलवडीसारख्या ठिकाणी 100% मतदान व्हायला पाहिजे आणि सर्व नागरिकांनी ती जबाबदारी घ्यावी. आपण मतदानासाठी पात्र आहोत का नाही, आपली नोंद आहे का नाही हेही संकेतस्थळावर जाऊन आपण बघावं. तसंच मला वाटतं नुसतं मतदान कार्डच नव्हे तर इतर सुद्धा सरकारी आयडेंटिटी कार्ड तुम्हाला उपयोगी पडतात जर तुम्हाला मतदान कार्ड नसेल तर. त्यामुळे कुठलंही कारण न सांगता प्रत्येक मतदाराने मतदान करावं. नवीन जो मतदार आहे त्यांनीसुद्धा आपापली चाचपणी करावी, मतदानावर आपली नोंद झाली आहे आणि ती योग्य झालेली आहे का नाही. त्यांना कदाचित मतदान केंद्र माहिती नसतील तर तीही माहिती करून घ्यावी आणि आपल्याबरोबर आपल्या घरातल्या वृद्ध किंवा दिव्यांग असतील किंवा ज्या महिलांना काही कारणामुळं येता येत नसेल तर अशा लोकांना सुद्धा मदत करून आपण घेऊन यावं आणि जास्तीत जास्त संख्येनं मतदान करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
मी भारताचा नागरिक आहे. याचा मला मनस्वी अभिमान आहे. संविधानावर माझी अंतःकरणापासून श्रद्धा आहे. येत्या 7 मे 2024 रोजी आपल्या Sangli जिल्ह्यात खासदार निवडीसाठी मतदान प्रक्रिया होत आहे. मी या देशाचा नागरिक म्हणून मतदान करणे हे माझे राष्ट्रीय आणि पवित्र कर्तव्य समजून या दिवशी कोणतेही कारण न सांगता सहकुटुंब मतदान करेन आणि भारताची लोकशाही बळकट करण्यासाठी कटिबद्ध राहीन. जय हिंद. धन्यवाद.
करणार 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 करणार, मी मतदान करणार. Thank you. येत्या 7 तारखेला मी मतदान करणार, आपणही मतदान करा.
मी मतदान करणार, आपणही मतदान करा.
7 मेला मी मतदान करणार, आपणही सर्वांनी मतदान करावं.
घटनेनं मतदानाचा मला अधिकार दिलेला आहे, तो अधिकार मी प्रामाणिकपणे बजवेन.
मी मतदान करणारच आहे, तुम्हीही करा.
मी मतदान करणारच.
लोकशाहीचा बाळगू अभिमान, चला करू मतदान.
मी मतदान करणार, आपण सर्वांनीही मतदान करा 7 मे रोजी.
मी मतदान करणार, सर्वांनीही मतदान करावे.
मी मतदान करणार, तुम्ही पण मतदान करणार, मला खात्रीच आहे.
मी मतदान करणार, सर्वांनी मतदान करावे.
मतदान करणार, आपणही मतदान करा.
मी मतदान करणार, आपणही मतदान करावं.
मी मतदान करणार, आपणही मतदान करा.
मी मतदान करणार, आपणही मतदान करावे.
नमस्कार. 7 मे रोजी लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. मी मतदान करणार आहे, तुम्ही सर्वांनीही मतदान करा.
नमस्कार. लोकशाहीचे मतदान आहे आणि तुम्ही पण मतदान करा, आम्ही पण मतदान करू आणि सर्व लोकांना मी विनंती करते, सर्वांनी मतदान करावं.
येत्या 7 तारखेला मी मतदानाचा हक्क बजावणार, आपणही हक्क बजावा असं मी सर्वांना विनंती करत आहे.
तुम्ही मतदानाचा हक्क बजावा, आम्ही पण मतदानाचा हक्क बजावा.
नाही नाही, मी तर मतदान करणारच आहे, प्रश्नच येत नाही. आणि सर्वांनी आपला एक हक्क म्हणून किंवा आपली जबाबदारी म्हणून प्रत्येकानं करावं.
7 मे रोजी मी मतदान करणार आहे, आपणही सर्वांनी मतदान करावं. धन्यवाद.
हां, मी मतदान 7 तारखेला मतदान आहे, मी मतदान करू शकतो आणि आवश्यक करणार. मतदान करणे हे माझा हक्क आहे माणसाचा. मी कुणालाही मतदान करा, पण मतदान चुकू नये माणसानं.
मी मतदान करणार, आपणही मतदान करा.
मी मतदान करणार, आपणही मतदान करा.
7 मेला मतदान आहे, मी मतदान करणार. मतदानाचा हक्क सगळ्यांनी वाजवा.
कारण की मतदान केल्याशिवाय पर्यायच नाही. आता आम्ही मतदान करणार, तुम्ही पण करा.
मी मतदान करणार आणि तुम्हीही मतदान करावे.
7 मेला मतदान आहे, मी पण मतदान करणार आहे. आपल्या सर्वांचा मतदान हा हक्क आहे आणि आपण तो बजावावा. धन्यवाद.